बाब्या, ओठापर्यंत आलेला सुखाचा प्याला आज हिरावला गेला. माझ्या मूर्खपणामुळे आपण ही संधी गमावली बाबा.
ठीक आहे, असं निराश होऊ नकोस.
अशी संधी पुन्हा मिळणं शक्य नाही बाबू.
मिळेल मिळेल. आयडिया आयडिया.
काय झालं? काय?
अशी संधी येईल आज रात्री सगळे झोपल्यावर गुपचूप तिजोरी फोडू आणि माल पोत्यात भरू.
कशी? Very good idea बाब्या.
हम्म हम्म शी.
आज तू रात्री माझ्याबरोबर झोप, माझ्या बेडरूम मध्ये. मी बेडवर, तू बेडच्या खाली.
हम्म आयडिया कोणाची?
तुझी.
मग मी बेडवर, तू बेडच्या खाली.
चालेल.
हम्म
रात्री दोन वाजताचा गजर लावतो.
म्हणजे घड्याळ माझ्या कानाशी.
नॅचरली.
ओके.
हे भिकाजीराव करोडपती.
हा, हेच
बाब्या बाब्या, धर धर मला धर.
हा धरू.
मिठीने मारायची, मग कमरेला धर आणि पकडून ओढ मला मागे. एक दोन.
बाप बोलो बाय बाप, बाप बोलो बाय बाप, बाप बोलो बाय.
बाप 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 बोलो भाई, बाप बाप बोलो भाई. ठेव ठेव ठेव. बघ कुंभकर्णाला का झोपलाय की नाही अजून? ठेव ठेव लवकर ठेव, अजिबात उठणं शक्य. बाब्या चल चल चल.
हे भिकाजीराव करोडपती.
बाब्या उघड लवकर आणि तो सगळा चोरीचा माल याच्यात घाल. हाला बघतो तुझा बाप आता मी. घाल घाल लवकर घाल. उघड ना, तू फार फुटेस का तू, लवकर उघड.
जय माता दी.
हाय, घाल घाल माल टाक याच्यात. का रे तिजोऱ्यातला माल बघून डोळे फाटले काय तुझे?
फाटले, फुटायचे बाकी आहेत.
अरे घाल लवकर मग.
हे घे.
काय काय
अरे वा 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 वा, किती छान आहे रे.
हे काय?
हा घे फुटका ग्लास आणि ब्रश.
अरे
झालंच तर झालंच तर. अरे वा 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 वा, किती छान. अरे फावडा आहे, खिळे आहेत, पैसे.
अरे अरे पैसे नाहीत काय?
हे घे, केवढा मोठा खजिना आहे.
अरे बापरे.
हा ब्रश घे तोंड रंगवायला, हा डबा घे, हा डबा घे, हे ठेव. अरे वा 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 वा, काय मोठा आहे रे खजिना. अभि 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 अभि.
हे भिकाजीराव करोडपती.